मोबाईलसमोर प्रश्न विचारताच त्याचे उत्तर क्षणात देणारं आणि दैनंदिन उपयोगी माहिती मोफत पुरवणारं Shruti.ai हे ॲप सोलापूरच्या तरुणांनी विकसित केलं आहे. हे ॲप घरगुती कामं, शिक्षण, शेती, वाहतूक यांसारख्या विविध क्षेत्रातील प्रश्नांची माहिती 11 भाषांमध्ये देतं. SST India या कंपनीच्या वतीने तयार झालेल्या या ॲपविषयी CEO Ganesh Madda आणि CEO Jayant Aken यांनी माहिती दिली. ॲपमध्ये तोंडी किंवा फोटोद्वारे प्रश्न विचारता येतात. सोलापुरातील अभियंता पूजा पाटील, स्वप्नाली धोत्रे, प्रणाली गुजर यांच्यासह टीमने हे ॲप तयार केले असून प्ले स्टोअरवर Shruti.ai हे शोधून मोफत डाउनलोड करता येणार आहे.
श्रीनिवास आकेन. आमचे जे CEO आहेत ते अमेरिकेत असतात, त्यांचं नाव गणेश मद्दा. त्यांच्या प्रेरणेने त्यांनी 1999ला त्यांनी कंपनी सुरू केली होती आणि आता ते 14-15 वर्ष होत आहेत ते कंपनी सुरू करून. मग मागील 2022पासून आम्ही इथं सोलापुरात हा त्यांचा एक ब्रांच इथं उघडलं आहे, त्याचं काम मी पाहतो. आमचं ते मूळचे सोलापूरचे आमचे CEO असल्या कारणामुळे सोलापूरच्या लोकांसाठी काहीतरी परत करता यावं या उद्देशाने हा कंपनी त्यांनी सुरू केली आणि आम्हाला अभिमान वाटतं की 3 वर्षातच आम्ही एवढं चांगलं प्रोडक्ट सगळ्यांसाठी, जे मेड इन इंडिया किंवा made in Solapur for the world, world स्टँडर्डचं product आम्ही इथं डेव्हलप केलेलं आहे. याचा वापर समाजातला प्रत्येक घटकाला होईल आणि त्याचा त्यांनी वापर करावा हा त्यामागचा उद्देश आहे. या ॲपमध्ये आम्ही काही अर्निंग करत नाही आहे, टोटली फ्री आहे. हा एक समाजाला एक देणं आहे या भावनेतून आम्ही हे डेव्हलप केलेलं आहे आणि त्यासाठी मी आमचे CEO Ganesh Madda यांचा आभारी मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
Okay, hello everyone. So हे ॲप Shruti.ai.
पहिलं आपलं नाव सांगा, नाव सांगून सुरू करा.
हॅलो एव्हरीवन, मी Pooja Patil, AI architect in Shri Sai technology, Solapur. Shri Sai technology आमची कंपनी सोलापूरमध्ये IT company आहे, जी US based आहे आणि या कंपनीमध्ये आम्ही सोलापूर इंजिनियर्सनी Shruti.ai app launch केलेला आहे. हा ॲप तुम्हाला लाईक ओपन AI, तुमचे ग्रॉक असेल, परप्लेक्सिटी, सो ऑल या ॲपसारखेच असेल, but it is build in Solapur for Indian peoples. Means आपल्याला यामध्ये कोणतेही सबस्क्रिप्शन घ्यायची गरज नाही आहे, कोणतेही पैसे इन्व्हेस्ट करायची गरज नाही. हे ॲप तुम्हाला तुमच्या day to day activities असतील त्यामध्ये हेल्प करेल. जसं काही तुम्हाला जवळपासचे रेस्टॉरंट शोधायचे आहेत, तुम्हाला तुमच्या मुलाचा होमवर्क घ्यायचा आहे, तुम्ही जस्ट इमेज क्लिक करून श्रुती AIला द्या आणि श्रुती AI तुम्हाला या गोष्टींसाठी मदत करेल. तुम्हाला जर फार्मर्स आहेत, फार्मर्सला हे ॲप हेल्पफुल आहे, कारण सपोज त्यांना त्यांच्या शेतामधला फोटो त्यांनी काढून श्रुती AIला अपलोड करा. श्रुती AI त्या मातीचा pH level understand करून त्या मातीमध्ये कोणते क्रॉप घेऊ शकता त्या.
एन्व्हायरमेंटमध्ये काय वेदर आहे, त्या वेदरला अनुसरून कोणती पिकं तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या पिकावर रोग पडला असेल, त्याचा फोटो काढून श्रुती एआयला दिलं तर ते सांगेल की हा रोग कोणता आहे, याला आपण कसे हँडल करू शकतो, कोणते कीटकनाशकं फवारू शकतो. सो हे आपलं ॲप आहे जे नॉर्मल इंडियन पीपलसाठी आपण बनवलेलं आहे. And the best part of this app is like हे तुमच्या डिफरंट लँग्वेजेसमध्ये अवेलेबल आहे, जसं मराठी, इंग्लिश, तेलुगू, हिंदी. सो युजर कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही क्वेश्चन विचारा आणि एआय तुम्हाला तुम्हाला अंडरस्टँडेबल लँग्वेजमध्ये आन्सर करेल. या ॲपचं बेस्ट फंक्शनॅलिटी म्हणजे डॉक्युमेंट अनालिसिस. सो तुमचे काही लीगल डॉक्युमेंट्स आहेत, सपोज शेतकऱ्यांना असेल, हाऊसवाईफ्सला असेल, होम मेकर्सला असेल, एक डॉक्युमेंट आहे जे इंग्लिशमध्ये आहे ते त्यांना वाचता नाही येते. सो श्रुती एआयला तुम्ही जस्ट याचा फोटो काढून द्या आणि सांगा की हे मला मराठीत एक्सप्लेन कर. एखादा फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरायला तुम्ही जस्ट तो फॉर्म द्या आणि श्रुती एआयला सांगा की हा फॉर्म मला कसा भरायचा आहे, कोणत्या ठिकाणी मी काय इन्फो टाकू शकते, कोणते प्लेसेस आहेत जिथे मी व्हिजिट करू शकते. किंवा युजर्स आहेत ज्यांना ट्रॅव्हल करायची खूप आवड असते, ते लोक तुम्ही डायरेक्टली विचारू शकता की माझा 2 दिवसाचा ट्रॅव्हल प्लॅन सांगा, मला सोलापूरहून पुण्याला जायचं आहे, पुण्यातले कोणते प्लेसेस आहेत, कोणते ट्रेन्स, फ्लाईट्स अवेलेबल आहेत. सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही फ्लाईटचा करंट स्टेटस बघू शकता, ट्रेनचं स्टेटस बघू शकता की हा हा माझा ट्रेन आहे, सध्या कुठे आहे, कोणत्या लोकेशनला आहे. श्रुती एआय डायरेक्टली देईल. असं नाही आहे की अजून ॲप्स नाही आहेत जे देत नाही आहेत, बट ते ॲप एवढे फ्रेंडली नाही आहेत की कोणीही यूज करू शकेल. ज्याला टेक्निकल नॉलेज आहे ते लोक यूज करू शकतात डेफिनेटली, बट ज्याला टेक्निकल नॉलेज नाही आहे, ज्याला फक्त नॉर्मल कम्युनिकेशन वेमध्ये पाहिजे, फ्रेंड पाहिजे जो की तुम्हाला आन्सर करेल, Shruti AI is the best for all of that. आणि हे ॲप सोलापूरमध्ये बिल्ड आहे, सगळे आमचे इंजिनियर्स सोलापूरचे आहेत आणि very thankful to Jayant sir and Mister Ganesh Madda, ज्यांनी ही कंपनी सोलापूरकरांसाठी काढली. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की सोलापूरमध्ये पण IT company आहे, but we are proud to say like this company is giving us a better exposure what is there in other your IT industry.
किती engineer आहेत मॅडम?
Like आमच्या कंपनीमध्ये सध्या 40 इंजिनियर्स आहेत डिफरंट सेक्टर्समध्ये, like AI developers, front end developer, back end developers, QAs, DevOps, सगळ्या प्रकारचे मिळून आम्ही 40 इंजिनियर्स आहेत आणि ते सगळे मिळून लाईक वर्क फ्रॉम ऑफिस करतात, कारण सगळ्यांना इथून क्लायंट्स आमचे US based आहेत, इंडियन बेस्ड क्लायंट्स आहेत. आम्ही AI mostly promote करतो, कारण सध्या एआयच सगळ्यांच्या याच्यासाठी युजफुल आहे. हेल्थकेअर सेक्टर असेल, ट्रॅव्हल सेक्टर असेल, तुमचे फायनान्स सेक्टर असतील, बँकिंग सेक्टर, सगळ्या प्रोजेक्ट्समध्ये आम्ही एआयला इन्कॉर्पोरेट करण्यासाठी मदत करतो. So as you say, SST is mostly a AI based company and it is we are proud to say like it is in the Solapur and we are developing all the AI products.
हे ॲप सेक्युर आहे.